Maratha मोर्चाचं भगवं वादळ आज पुण्याच्या रस्त्यांवर दिसून येत आहे. पुण्याच्या रस्त्यावर मराठ्यांचा क्रा-, मूक मोर्चा सुरू झाला आहे. डेक्कन जिमखान्यावर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला तरुणींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि मग त्यानंतर मोर्चाला सुरुवात झाली आहे. खासदार उदयनराजे भोसले आणि धावपटू ललिता बाबर देखील या मोर्चात सहभागी झाले आहेत. लक्ष्मी रस्ता आणि रास्ता पेठेतून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. मजल दरमजल करत Maratha क्रांती मोर्चा आज पुण्यात पोचला आहे आणि पुण्यामध्ये आत्तापर्यंतचा उपस्थितीचा रेकॉर्ड मोडेल असं बोललं जात आहे. जवळजवळ पंधरा लाखाच्या वर Maratha बांधव यात सहभागी होतील असा अंदाज आहे. पण तितक्याच शिस्तबद्ध पद्धतीनं हा मोर्चा पुढे सरकताना आपल्याला दिसतो आहे. अमोल कविटकर पुण्याहून आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत आणि अमोल, आत्ता मोर्चा कुठपर्यंत पोहोचलाय, काय वातावरण, कोण कोण सहभागी झालंय, काय वातावरण दिसतं आहे पुण्यामध्ये आज चित्र?
नक्कीच रुजुता, ऐतिहासिक हा सगळा मोर्चा म्हणावा लागेल, कारण ज्या पद्धतीनं गर्दी आपल्या पाठीमागे जमलेली पाहायला मिळते. सकाळी साडेसात वाजल्यापासून हे भगवं वादळ संपूर्ण पुण्यामध्ये घोंगावताना आपल्याला पाहायला मिळतंय. साडेसात वाजल्यापासून लोक जे आहेत ते खंडोजी बाबा चौकामध्ये यायला सुरुवात झालेली होती. महत्त्वाची बाब म्हणजे खंडोजी बाबा चौकापासून तर थेट कोथरूडच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत सगळे जवळपास तीन तास खाली बसलेले होते आणि साडेदहाच्या वेळेस ज्यावेळेस मोर्चा सुरू झाला त्यावेळेस अत्यंत शिस्त शिस्तबद्ध पद्धतीनं जे मार्गक्रमण जे आहे ते सुरू झालेलं पाहायला मिळते. सुरुवातीला महिला ज्या आहेत त्या महिलांना सोडण्यात आल्यानंतर त्यानंतर वकील वकिला वकील संघटनांचा पाठिंबा होता त्यांनाही सोडण्यात आलं आणि त्यानंतर आता महिला आणि पुरुष असं एकत्रितपणे सोडण्यात येते. मात्र जनसागर जो आहे तो उसळलेला पाहायला मिळतो, जो पुण्याच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदाच आपल्याला हे पाहायला मिळतंय. आणि Maratha मुक मोर्चाचा जे काही सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे अर्थातच शिस्तप्रियपणा आणि स्वच्छता, हे दोन्हीही दोन्हीही मुद्दे जे आहेत ते पुण्यातल्या मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती लोक जे आहेत ते रांगेमध्ये उभा आहेत. सकाळी साडेसात वाजल्यापासून कर्वे रस्ता असेल, फर्ग्युसन कॉलेजचा रस्ता असेल, जंगली महाराज रस्ता असेल, या तीन प्रमुख मार्गांवरून लोक जे आहेत ते एकत्र येताना पाहायला मिळतात. त्यामुळं लोकांचं लोकांचं येण्याची संख्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र पुढे ज्यावेळेस लकडी पुलावरून हा सगळा मोर्चा अलका चौकातून पुढे लक्ष्मी रस्त्याला जातो त्यावेळेस जागा कमी असल्यामुळे काहीशी कोंडी जी आहे ती आपल्याला झालेली पाहायला मिळते. तासाभरामध्ये फारसा मोर्चा पुढे गेलेला नाहीये, त्यामुळं गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. कदाचित नगरच्या रेकॉर्ड नगरच्या मोर्चाचं रेकॉर्ड जे आहे ते मोडलं जाऊ शकतं. आणि दुसरीकडे पुण्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते एकत्र आलेले पाहायला मिळत आहेत, ते शांततेत आलेले पाहायला मिळत आहेत आणि मूक मोर्चा हा पुण्याच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. आणखीन याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ज्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे, आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत खंडोजी बाबा चौकापासून, या चौकापासून जे काही ध्वनिक्षेपक लावण्यात आलेले आहेत, लाऊडस्पीकर लावण्यात आलेले आहेत, त्यांचा आवाज थेट विधान भवनापर्यंत पोहोचताना आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे संपूर्णपणे या सगळ्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उत्तम अशी व्यवस्था जी आहे ती केलेली पाहायला मिळते. तब्बल पाचशे पन्नास डॉक्टरांचं पथक आहे, तीन ब्लड बँक आहेत आणि इतकंच नाही तर जवळपास पाचशे ते सातशेच्या दरम्यान नर्सेस ज्या आहेत त्या उपचारांसाठी ठेवण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे सगळी तयारी जी आहे.
खरं अमोल, अतिशय नियोजन पद्धतीनं हा मोर्चा पुढे सरकताना दिसतो आहे, पण दिवसभराचा काय कार्यक्रम यानंतर असणार आहे मोर्चाचा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला साडे दहा वाजता बरोबर पाच युवती आहेत Maratha समाजातील, त्यांच्या व त्यांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलं आणि त्यानंतर मुख्य मोर्चाला सुरुवात झाली. आत्ता मोर्चा जो आहे तो जवळपास लक्ष्मी रस्ता पार लक्ष्मी रस्ता पार करून पुढे आता नानापेठेमध्ये पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानंतर ज्यावेळेस विधानभवनावर मोर्चा जाऊन धडकेल त्यावेळेस पाच युवतींच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येईल आणि त्या मागण्यांचं निवेदन हे अर्थातच पुढे ते मुख्यमंत्र्यांकडे जाईल. मात्र आता जर नियोजन पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती लोक आपल्याला एकत्र आलेले पाहायला मिळतात आणि आणखीन एक बाब म्हणजे निवेदन दिल्यानंतर राष्ट्रगीत होईल कदाचित अशी शक्यता वर्तवण्यात येते. ज्यावेळेस निवेदन दिलेलं असेल त्यावेळेस सुद्धा अलका चौकातली गर्दी इतकीच असेल, इतकीच इतक्या मोठ्या प्रमाणात असेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. कारण आपण बघितलं तर खंडोजी बाबा चौकापासून तर अगदी कोथरूडच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत साधारण पाच ते सात किलोमीटरचं अंतर आहे आणि या प्रत्येक या मोठ्या रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी अक्षरशः पाय ठेवायला जागा नाही, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते रेकॉर्ड ब्रेक गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे सगळे राजकीय नेते जे आहेत ते आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र आलेले पाहायला मिळत आहेत. उदयनराजे आज सकाळीच म्हणजे मोर्चाच्या नियोजित वेळेच्या खूप आधीच येऊन थांबलेले होते. आत्ता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार अजित पवार सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, हर्षवर्धन पाटील असतील, राज्यमंत्री विजय शिवतारे असतील, खासदार आढळराव पाटील असतील, यांच्यासह अनेक नेते जे आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, पूर्णपणे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म नक्कीच.
कुठलाही चेहरा या गर्दीला आपल्याला पाहायला मिळत नाही, त्यामुळं अत्यंत शांत शांत शांतता प्रिय सगळ्या मार्गांना हा मोर्चा काढला जातोय. आत्ता आपण एक उदाहरण पाहिलं की काही वेळापूर्वी एक ॲम्ब्युलन्सला जागा करून देण्यासाठी पूर्णपणे समाज एकवटलेला होता आणि तातडीने त्या ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देण्यात आला. अशी अनेक उदाहरणं या पूर्णपणे मोर्चामध्ये पाहायला मिळत आहेत. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे
खरं अमोल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. एकंदरीत चित्र अमोल कविटकर यांनी आपल्यासमोर उभं केलं आहे पुण्यातल्या Maratha मोर्चाचं. एक तासापूर्वीच या मोर्चाला सुरुवात झाली आहे, किंबहुना अर्ध्या तासापूर्वी या मोर्चाला सुरुवात झाली आहे आणि इतर ठिकाणी ज्या पद्धतीने हे मोर्चे पार पडले त्या पद्धतीने नियोजनबद्ध आणि शांततेत हा मोर्चा, मूक मोर्चाच आहे तो, हा सुरू असलेला पुण्यामध्ये आपल्याला दिसतो आहे.